नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. Sudhir Kadam यांचं Beyond Mediocrity: Transformative Frameworks for Business, Career and Life Mastery, म्हणजे व्यावसायिक आणि आपलं रोजचं आयुष्य. यात आपण अनेकदा एका पठडीत अडकतो ना, तर त्यातून बाहेर कसं पडायचं यावरचं हे पुस्तक आहे. लेखक स्वतः सिलिकॉन व्हॅलीमध्ये काम करतात, व्हेंचर बिल्डर आहेत, इनोव्हेशन सल्लागार आहेत आणि त्यांच्या असं लक्षात आलंय की अनेक यशस्वी लोकसुद्धा, म्हणजे मोठे व्यावसायिक, उद्योजक, कुठेतरी गोंधळतात, मूळ ध्येयापासून थोडे दूर जातात आणि मग नकळतपणे एका मिडिओक्रिटीमध्ये, म्हणजे सामान्यतेत अडकतात. तर मग प्रश्न येतो की यातून सुटका कशी करायची? हे पुस्तक नेमकं इथेच मदत करतं. काही विचार करायला लावणारे आराखडे म्हणजे फ्रेमवर्क्स आहेत यात, काही मानसिक मॉडेल्स पण, जेणेकरून निर्णय घेताना जास्त स्पष्टता येईल. आपण फक्त ठीकठाक नाही तर उत्कृष्टतेकडे म्हणजे मास्टरीकडे कसं जायचं हे समजेल.
हो, आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या विचारांची प्रेरणा कुठून आली असेल असं वाटतं?
कुठून?
ज्ञान म्हणून पाहतात, म्हणजे जीवनातली गुंतागुंत सोडवण्यासाठी, नैतिक द्विधा सोडवण्यासाठी. त्यात कालातीत मार्गदर्शन आहे असं त्यांचं मत आहे. आठवतंय कुरुक्षेत्रावर अर्जुनाची अवस्था, काय करावं काय नाही, कर्तव्य काय?
हो हो.
आणि मग कृष्णाने जे मार्गदर्शन केलं, तो संवाद म्हणजे खरं तर आपल्या प्रत्येकाच्या आत जो संघर्ष चालतो ना, त्याचंच प्रतीक आहे. कर्तव्य, नैतिकता, भीती, आपला उद्देश काय, या सगळ्यावर ते आजही तितकंच लागू होतं.
हे खरंच खूप वेगळं आहे की आजच्या काळातल्या कॉर्पोरेट किंवा वैयक्तिक समस्यांवर उपाय शोधायला गीतेसारख्या जुन्या ग्रंथाचा आधार घेतला जातोय. मग पुस्तकात नेमकं कसं मांडलं हे सगळं? सुरुवात कशी होते?
पुस्तकाच्या सुरुवातीलाच प्रस्तावनेत एक बेसिक फ्रेमवर्क दिलंय. फाईव्ह थ्री वन फ्रेमवर्क म्हणतात त्याला.
Five three one?
हो, म्हणजे गीतेच्या खोल विचारात शिरण्याआधीची ही एक पहिली सोपी पायरी समजा.
ओके, मग यातला वन काय आहे?
वन म्हणजे आपला इनर कोर, इनर कोर किंवा व्यवसायाच्या भाषेत बोलायचं तर ट्रू नॉर्थ, आपलं मूळ सत्व, आपला खरा उद्देश.
हं, जे आपण रोजच्या धावपळीत विसरून जातो बहुतेकदा.
अगदी. त्यामुळे त्याला पुन्हा शोधणं, त्याच्याशी कनेक्ट होणं महत्वाचं आहे.
ठीक आहे. आणि थ्री काय आहे मग?
थ्री म्हणजे त्या तीन मूळ नैसर्गिक शक्ती, प्रायमल एनर्जीज किंवा फोर्सेस, ज्या आपल्या प्रत्येक विचाराला, प्रत्येक कृतीला नकळत आकार देत असतात.
कोणत्या आहेत त्या तीन शक्ती?
पहिली नैतिकता म्हणजे एथिक्स, दुसरी महत्वाकांक्षा म्हणजे ॲम्बिशन आणि तिसरी आहे जडत्व म्हणजे इनर्शिया. स्थिती टिकून ठेवायची आपली जी नैसर्गिक प्रवृत्ती असते ना, ती.
नैतिकता, महत्वाकांक्षा आणि जडत्व.
हं.
आता गंमत अशी आहे की या तिन्ही शक्ती तशा गरजेच्या आहेत. म्हणजे बघा, नैतिकता आपल्याला दिशा देते, काय योग्य काय अयोग्य हे कळतं.
बरोबर. महत्वाकांक्षा आपल्याला पुढे ढकलते, काहीतरी मोठं करायची ऊर्जा देते आणि जडत्व स्थिरता देतं. उगाच प्रत्येक छोट्या गोष्टीने हेलकावे खात नाही आपण.
पण मग अडचण कुठे येते?
अडचण तेव्हा येते जेव्हा यांचं संतुलन बिघडतं, बॅलन्स जातो.
अच्छा, म्हणजे कसं? एखादं उदाहरण?
नक्कीच. समजा नैतिकता इतकी टोकाची झाली की ती फक्त नियमांचा बाऊ झाला. मग बदलायलाच नको वाटतं. आम्ही असंच करतो यात अडकून पडतो आपण किंवा एखादी कंपनी.
हं, कळलं.
किंवा महत्वाकांक्षा इतकी वाढली की ती लोभ बनली. मग शॉर्टकट किंवा चुकीचे मार्ग घेतले जातात. फायद्यासाठी काहीही करायची तयारी होते.
आणि जडत्व?
जडत्व म्हणजे बदलाला विरोध. अरे, चाललंय ना व्यवस्थित, कशाला उगाच काहीतरी नवीन करायचं? ही जी मानसिकता असते ती प्रगती थांबवते. हे फक्त व्यवसायात नाही, आपल्या वैयक्तिक आयुष्यात पण होतं.
समजलं. म्हणजे या तीन शक्तींचा बॅलन्स गेला की स्पष्ट विचार करणं कठीण होतं. मग यातून बाहेर पडायला, तो बॅलन्स परत मिळवायला काय करायचं? इथे पाचचा रोल येतो का?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. पाच म्हणजे ते पाच मार्ग किंवा पाच शिस्ती, पाच किंवा डिसिप्लिन्स, जे या गोंधळातून बाहेर पडायला मदत करतात, तोल साधायला मदत करतात.
कोणत्या आहेत त्या पाच शिस्ती?
पहिला आहे ज्ञान, नॉलेज. दुसरं लक्ष, फोकस. तिसरं भक्ती किंवा समर्पण, डिवोशन. चौथं बुद्धी किंवा धोरण, इंटेलेक्ट, स्ट्रॅटजी. आणि पाचवं कृती किंवा अंमलबजावणी, ॲक्शन, एक्झिक्युशन.
ज्ञान, लक्ष, समर्पण, बुद्धी आणि कृती.
हो, आणि प्रत्येक शिस्त महत्वाची आहे. ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं नाही, तर सतत शिकत राहणं, बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेणं.
आणि लक्ष म्हणजे फोकस.
हो, फोकस म्हणजे जे काम करतोय त्यात पूर्णपणे असणं. आजकाल आपण मल्टीटास्किंग करतो म्हणतो, पण खरं तर कशातच पूर्ण लक्ष नसतं. तर ते लक्ष केंद्रित करणं. समर्पण म्हणजे कामाप्रती निष्ठा. बुद्धी म्हणजे विचार करून प्लॅन बनवणं, स्ट्रॅटेजी ठरवणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कृती, म्हणजे ठरवलेलं प्रत्यक्षात आणणं, एक्झिक्युशन. इथे परत गीतेचा संदर्भ येतो. फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहावं म्हणतात ना, ती गोष्ट या कृती किंवा एक्झिक्युशनशी जोडता येते. जेव्हा आपण फक्त निकालाची चिंता करत नाही, पण योग्य कृती करण्यावर भर देतो, तेव्हा जास्त चांगलं काम होतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर वन हा आपला मूळ उद्देश किंवा गाभा, तीन या शक्ती आहेत ज्या आपल्याला त्यापासून दूर खेचू शकतात जर त्या बॅलन्समध्ये नसतील.
बरोबर.
आणि फाईव्ह या शिस्ती म्हणजे ती साधनं आहेत ज्यांच्या मदतीने आपण परत त्या वनकडे येऊ शकतो, त्या थ्री शक्तींना बॅलन्स करू शकतो, असं काहीसं.
अगदी तसंच. हे फ्रेमवर्क आपल्याला स्वतःकडे, आपल्या कामाकडे, आयुष्याकडे एका नवीन नजरेने बघायला शिकवतं.
ते आपोआप होतं, पण त्याच्या पलीकडे जायचं असेल तर जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात, विचारांमध्ये स्पष्टता आणावी लागते.
हो, म्हणजे टेकअवे, सामान्यता हा डिफॉल्ट आहे, त्याला आव्हान देण्यासाठी स्पष्टता आवश्यक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे गीतेकडे फक्त एक जुना धार्मिक ग्रंथ म्हणून न बघता आजच्या जगातही निर्णय घेण्यासाठी, गोंधळातून मार्ग काढण्यासाठी एक कालातीत व्यावहारिक मार्गदर्शक म्हणून बघता येतं.
बरोबर. टेक अवे, गीतेतील संवाद केवळ जुना नाही, तर जीवनातील गोंधळातून मार्ग काढण्यासाठी एक कालातीत मार्गदर्शक आहे. आणि तिसरा म्हणजे हे फाईव्ह थ्री वन फ्रेमवर्क जे पुस्तकात सुरुवातीला दिलंय ते एक प्रॅक्टिकल टूल आहे. आपल्यावर कोणत्या शक्ती प्रभाव टाकतायत आणि प्रगतीसाठी कोणत्या शिस्ती अंगी बाणवायला हव्यात हे समजून घ्यायला ते मदत करतं.
हम्म Takeaway, five three one framework आपल्याला प्रभावित करणाऱ्या शक्ती आणि प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या शिस्ती समजून घेण्यास मदत करते.
तर एकूणच हे पुस्तक अशा फ्रेमवर्क्सच्या मदतीने आपल्याला सामान्यतेच्या पलीकडे कसं जायचं आणि व्यवसाय, करिअर आणि आयुष्यात नैपुण्य कसं मिळवायचं याचा मार्ग दाखवतं.
आणि जाता जाता एक विचार नक्की करावासा वाटतो. आपण आपल्या रोजच्या जगण्यात, निर्णयांमध्ये या तीन शक्तींना म्हणजे नैतिकता, महत्वाकांक्षा, जडत्व यांना खरंच किती ओळखतो? त्या खरंच बॅलन्समध्ये आहेत आपल्यासाठी, की त्या नकळतपणे आपल्याला त्याच सामान्यतेच्या चक्रात अडकवून ठेवत आहेत? विचार करण्यासारखा प्रश्न.